एक आजचा माझा विषय म्हणजे विद्यार्थी-पालक आणि आजची परिस्थिती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिद्दी भाषण क्लासेसचे संचालक, यांनी हजारो विद्यार्थी घडवले, त्या आदरणीय आमचे मित्र गरड सर, त्यासोबतच प्रमुख म्हणून उपस्थित असलेले गिरगावचे सरपंच ज्ञानेश्वररावजी कराळे आणि संपूर्ण मान्यवर. पोटाला अर्धी भाकर कमी खा, कपडे जरा फाटके घाला, परंतु पोटच्या लेकराला प्रचंड शिक्षण द्या, असं तुकडोजी महाराज म्हणले होते. आणि आज जर आपण पाहिलं, आजची जर परिस्थिती जर पाहिली, कारण का वेळ आपल्याला फार कमी आहे, कमी वेळामध्ये आपल्याला बोलायचं आहे, त्यामुळं एक आजची जर परिस्थिती आपण पाहायला गेलं आणि जर थोडी मागं इतिहास भूतकाळात जर आपण पाहायला गेलं तर खूप तफावत वाटते. एक मागचा जो काळ होता, आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर APJ Abdul Kalam असतील आणि जे जे महामानव जे झाले त्यांचा जर आपण काही प्रमाणात अभ्यास केला तर आपल्याला काही गोष्टी लक्षात येतात. त्यावेळेस ज्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या, आपण हे बघितलं की APJ Abdul कलामचं बालपण कसं गेलं, तर त्यांच्या काळामध्ये प्रचंड गरिबी होती. स्वतः APJ Abdul Kalam paper वाटायचे. ह्या सगळ्या खूप काही कठीण परिस्थिती होती. आणि आता काहीतरी बनायचं, काहीतरी घडायचं, वडिलांना फार वाटायचं की त्यांना आपल्या गावात, ग्रामीण भागात काही होणार नाही, त्यांना काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. त्यावेळेस एकदा अब्दुल कलामांनी वडिलांनी सांगितलं की अब्दुल, तुला काहीतरी करण्यासाठी असेल तर तुला बाहेर शिक्षणासाठी जावं लागेल, तू राहतोस का? त्यांनी सांगितलं की हो, काही अडचण नाही. अब्दुल कलामांनी त्यावेळेस शिक्षण घेतलं, आज प्रचंड मोठं काम केलं. आज एक सामान्य पेपर वाटणारा माणूस ते राष्ट्रपती पदापर्यंत जाणं हे फक्त आणि फक्त शिक्षणामुळे झालंय. त्याचसोबत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास पाहिला. बाबासाहेबांनी एक सुंदर वाक्य म्हणलं, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच त्यांनी शिक्षण घेतलं. अतिशय खालच्या समाजामध्ये जन्माला आल्यानंतर त्यांनी शिक्षणाच्या जीवावर सगळ्या गोष्टी केल्या. आज घटना लिहिली, आज असंख्य माणसांना सर्व स्वातंत्र्य मिळालं, ते शक्य झालं ते शिक्षणामुळे. आणि एकलव्य निवासी हॉस्टेलचे आमचे सर आम्ही घेऊन गेलो होतो एक वेळेस चवदार तळ्याला, त्यावेळेस मी विद्यार्थ्यांना देखील त्या प्रकारे सांगितलं, अरे बाबा, बाबासाहेबांनी हा सत्याग्रह केला होता आणि या संपूर्ण लोकांना जी परिस्थिती होती ती परिस्थिती फक्त शिक्षण बदलू शकतं. आणि त्याच सोबत या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना फक्त लागते जिद्द आणि चिकाटी लागते. आणि आता वर्तमान काळामध्ये जर पाहायला गेलं, आजची परिस्थितीमध्ये पाहायला गेलं, सगळ्या सुखसुविधा आहेत, प्रत्येक गोष्ट आज सगळी मिळते आपल्याला, असं काही राहिलं नाही. जर परिस्थिती गरीब असेल तर हजारो वसतिगृह आहेत, शाळा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, अडचण नाहीच. फक्त अडचण आहे ती मनाची आणि मानसिकदृष्ट्या भिकारीपणाची. या संदर्भात मला फार सुंदर, आम्ही एक सहज आता माळेगाव, आमच्या जानेवारीमध्ये माळेगाव असतं, माळेगावमध्ये मी आणि आमचे 2-3 सर गेलो होतो. सहज फिरत असताना आम्ही एक, आम्हाला घोड्यांचा प्रचंड नाद, म्हणजे बाबा बघावं घोडे बघावं, हे करावं ते करावं, घोड्याचं गाढवाचा लय मोठा बाजार माळेगावला. माळेगावला गेला असताना आम्ही पाहिलं की खूप घोडे जात होते, खूप भले भले महाग महाग घोडे.
मुख्यमंत्री साहेबांचे घोडा एक आहे, आपल्या गोपीनाथ मुंडे साहेबांचा घोडा, असे बघत असताना आम्हाला तीन घोडे दिसले. त्याच्याकडे तसे व्यापारी फार मोठा होता, तीन घोडे दिसले, तीन घोड्याची किमती सांगत होता. त्यावेळेस आम्ही काय, आम्हाला घ्यायचं ना घ्यायचं, आमच्या काय 1 रुपयाचं खर्च, म्हणजे आम्ही नॉर्मल बघत राहिलो, बाबा ह्या घोडा केवढ्याला, हा घोडा केवढ्याला, हा घोडा केवढ्याला. तर तो व्यापारी सांगत होता, हा घोडा 15 लाखाचा. याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हा घोडा एसटीच्या वेगाने पळतो, 15 लाख रुपयाला द्यायचा आहे. आणि दुसरा घोडा होता तो त्यांची किंमत 10 लाख सांगत होता, कारण की तो थोडा ऑटोच्या वेगानं, ऑटो आपला असतो ना छोटा, तर मग चांगल्या प्रकारे पळतो, होता 10 लाखाचा होता, तो त्याच्यापेक्षा जरा कमी पळतो. मग दुसरा एक घोडा होता, त्यांना सांगितलं की हा घोडा त्याच्याही पेक्षा वेगानं पळतो. हे दोन घोडे पळतात ना, त्याच्याही पेक्षा वेगानं पळतो, ते वाऱ्याच्या वेगानं तो घोडा पळतो. मग याची किंमत किती? आम्हाला वाटलं आता ह्याची 10 15 सांगितली, याची बाहेर काय 25 लाख रुपये असेल. म्हणजे त्यानं खूप सांगितलं का काय घोडा आहे. आणि दुसऱ्याला बी घोडा दणच्या दण त्या दोन्हीपेक्षा जबरदस्त दिसायला आहे, धिप्पाड दिसायला आहे, टवटवच्या चेहऱ्यावरचा टवटव दिसायला आहे, त्याची कात तशी दिसायली, टाईट सगळ्या गोष्टी. परंतु त्यांची किंमत त्यांनी सांगितली फक्त 5 लाख रुपये. मायला म्हणजे भिस्कर भिस्कर काय, म्हणजे शब्दात चुकलं काय म्हणलं, म्हणजे भिस्करा काय याचा. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं बाबा 5 लाख का? तर आम्हाला घ्यायचा नव्हता, आम्ही सांगितलं बाबा ह्याचे 15 लाख सांगायला, ह्याचे 10 लाख सांगायला, ह्याचे 5 लाख सांगायला, ह्याचं नेमकं कारण काय? तर त्यांना सांगितलं की हा घोडा दोन्ही घोड्याच्या वेगाने जास्त पळतो, वाऱ्याच्या वेगाने पळतो, फक्त त्याची एकच अडचण आहे, त्याच्या ते मनात आल्यावर पळतो, त्याच्या मनातच येत नाही. वाऱ्याच्या वेगाने पळतो, पण मनातच येत नाही, उपयोग काय? मग आजची हीच परिस्थिती झालेली आहे. कराय करताय खूप, इच्छा प्रचंड आहे, परंतु करायला सुरुवातच करत नाही. मग या मागचे देखील काही कारण शोधले पाहिजे. मग तसे आपल्याकडे घोडे भरपूर झाले, मग त्या घोड्यांची किंमत कमी झाली. जर तुम्हाला किंमत जर वाढवायची असेल तर तुमच्या मनामध्ये लवकर आलं पाहिजे, मनात जिद्द ठरवली पाहिजे. आणि एक सुंदर वाक्य आहे बघा, ज्या माणसाकडे धैर्य नसतात ते माणसं साबणाच्या केसासारखी असतात, धुतलं की निघून जातात, काय उपयोगाचं. मग त्यामुळे आपल्या जीवनामध्ये टार्गेट फार महत्वाचं आहे, आपल्या जीवनामध्ये ध्येय फार महत्वाचं आहे, आणि ह्या गोष्टी आज अतिशय महत्वाच्या आहेत. दुसरी गोष्ट, पालकांना देखील काही महत्वाच्या गोष्ट सांगायच्या. पालक देखील आपल्या विद्यार्थ्यांना बाबा मला हे घेऊन दे लगेच एका मिनिटात, हे घेऊन दे लगेच एका मिनिटात, कुठेतरी विद्यार्थ्यांना देखील नकार पचवायला शिकवा. आणि एखादी गोष्ट 100 रुपये माहिती थोडं थांबा जरा, लगेच त्याला लगेच जर एखाद्यावर काय असतं की जर आपण एखादी सातत्याने एखादी गोष्ट देत राहिलो, देत राहिलो, देत राहिलो, एखाद्याचा आपल्या अडचणीमुळे आपल्याकडे एखादी गोष्ट नसेल, त्याचा विपरीत परिणाम होत आहे. आणि पालकांना नाही वाटतं आम्हाला एकुलता एक मुलगा असं आहे तसं आहे. बाबा, परत आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये बघा की असं काही नाही, विद्यार्थ्यांकडून चांगलं करून घेतलं पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि जी भविष्यात येणारी जी परिस्थिती आहे, जर तुम्ही आज विद्यार्थ्यांना जर तुम्ही सातत्यानं सगळ्या गोष्टी जर करत असाल, त्यांच्याकडे लक्ष देऊन जर काम करून घेत नसाल, अभ्यास करून घेत नसाल, विशेष लक्ष जर देत नसाल, येणारा काळ प्रचंड बेकार आहे. आम्ही आणि सर सकाळी सर नाश्त्याकडे जात असताना आम्ही सर चर्चा झाली आमच्या आणि विषयावर. सरांनी देखील हॉस्टेलमध्ये आल्यानंतर सांगितलं की बाबा सर म्हणजे मेहंदी म्हणजे हे घेतलं पाहिजे, ते घेतलं पाहिजे, म्हणजे जवळपास ना मेहनतीची कामं संपूर्ण बंद होत चालले.
आता एखादं इन्स्टिट्यूट आहे, इन्स्टिट्यूटमध्ये बरेच लोक कामाला लागतात, झाडणारे असतात, पुसणारे असतात, शिकवणारे असतात, या सगळ्या काही गोष्टी लागतात, परंतु वरचीवर वरचीवर काम करणाऱ्या लोकांची संख्या कमी होत चालली. मग त्यामुळे तुम्हाला मेहनतीची कामं जी असतात, जे आपल्याला हे उचला ते उचला, त्याला शिक्षण लागत नाही, परंतु उलटी कामं कमी होतात. त्यामुळे शिक्षणाचं एक असं महत्व आहे. जर तुम्ही आता मी जर मेहनत करून जर काम करायचं मला तर दिवसाला किती मिळतात हो? मला किती मिळू शकतात?
250.
250, 1000, 500 रुपये मिळतात. परंतु तुम्ही जर बुद्धीच्या जीवावर तुमचं प्रचंड शिकला तर तुम्ही किती कमवू शकता हो?
जेवढी आपली कॅपॅसिटी, जेवढं ठरवलं.
मर्यादेपेक्षाही जास्त कमवू शकता. त्यामुळं या गोष्टीचा विचार करणं गरजेचं राहिलंय. आपल्याला त्या प्रकारचं बनायचं आहे, आपल्याला त्या प्रकारचं करायचं आहे. आणि पुढची परिस्थिती, आजपर्यंत आमचे मायबाप सगळ्या गोष्टी शेतामध्ये कामं केले, पोटं भरले, जगले, परंतु परिस्थिती बदलली. त्यामुळे आता लेकरांना शिकवल्याशिवाय पर्याय आपल्याकडे उरला नाही. त्यामुळे लेकरांना चांगला आणि सक्षम करा हे गरजेचं आहे. आता काही वेळेस मग सांगतात बाबा पोरगा अभ्यासच करणार, मग अभ्यास कर म्हणलं काही जमत नाही आले, करत नाही आले, मी कोरोना म्हणाले, मग ते बापाला थोडं की आई तसं थोडं राहू दे किंवा आता बसले किंवा अहो नाही, प्रेम करता. प्रेम कोणाला नव्हतं? आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस बालपण होतं, शिक्षण होतं, त्यावेळेस जिजाऊंचं त्यांच्यावर प्रेम नव्हतं का? शहाजीराजांचं प्रेम नव्हतं का? त्यांनाही शिक्षक होत्या, जिजाऊ त्यांना शिकवत होत्या. त्यांचा देखील एक फार सुंदर प्रसंग आहे, त्या प्रसंग आपल्याला जीवनामध्ये आणता येतो. एक वेळेस शिवाजी महाराजांना जी घोडदौड असते, घोडदौड शिकवण्याचं काम चालू होतं, त्यावेळेस घोडदौड करत असताना शिवाजी महाराज घोड्यावर पडले हो. पडल्यानंतर खूप खरचटले. आज जे साथीदार होते, जोडीदार होते, संगडी होते, ते कुठेतरी पळत होते. शिवाजी महाराजांना आमचा राजा पडला, आमचा शुभा पडले, त्यामुळे पडत होते. त्यावेळेस जाऊन निवडून सांगितलं, अहो कुणीही जायचं नाही, थांबा थांबा. पडल्यानंतर उठताल ते. आल्यानंतर शिवाजी महाराज स्वतः उठले आणि गेल्यानंतर, मासाहेब आम्ही पडलो, आम्ही खरचटलो, तरी पण तुम्ही आम्हाला उचललं नाही. हे नेमकं का, कशामुळं उचललं नाही? परंतु जाऊ द्या, त्याचं काही नेमकं कारण काय? त्यावेळेस जाऊन फार सुंदर वाक्य बोललं, राजे आज आम्ही तुमच्यासोबत आहे, आज संघट तुमच्यासोबत आहे, परंतु भविष्यामध्ये तुम्हाला लढायचंय, तुम्हाला उठायचंय आणि तुम्हाला संघर्ष करायचा आहे. मग त्यामुळं आपल्याही लेकरांना त्याच प्रकारचं बनवलं पाहिजे, कमकुवत बनवलं नाही पाहिजे. भविष्यातली स्पर्धा फार मोठी आहे, या स्पर्धेत टिकणारे पोरं आपल्याला घडवण्यासाठी काही गोष्टी आपल्याला थोड्याशा थोडं कराव्या लागतात. त्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी आता आम्ही आमच्या माध्यमातून असं म्हणजे प्रत्येक जण आपल्या विद्यार्थ्याला घडवण्यासाठी काही ना काही गोष्टी करत असतात. आज भाषण कलेच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी घडत आहेत, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणात म्हणते MBBS असेल, IIT असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा त्यांना काही कला असेल, कलात्मक ज्या माध्यमातून लेकरांची आवड ओळखणं गरजेचे आहे. आता एखाद्या विद्यार्थ्याला गायनाची प्रचंड आवड, बाप मग नाही तू इंजिनिअरिंग कर, IIT कर, त्याला गणित काहीच माहिती जमणार. मग त्या एखाद्या बार पालकांचं कुठेतरी चुकलं नाही पाहिजे. माझ्या विद्यार्थ्यांना ज्या क्षेत्रातली आवड आहे त्या क्षेत्राकडे जाऊ द्या ना, करू द्या ना.
आणि त्याला यशस्वी बनवून देणं आणि हे फार महत्वाचं झालंय. आणि बाबासाहेबांनी आपल्याला फार सुंदर वाक्य सांगितलंय, गरिबीत जन्माला येणं ही आपली चूक नाही, परंतु जर तुम्ही जर गरिबीतच मरणार आहात ही मात्र तुमची 100% चूक आहे. आणि मग आपण गरिबीत मेलं नाही पाहिजे, आपण शिकलं पाहिजे, आपण कुठेतरी बुद्धीच्या जोरावर काहीतरी केलं पाहिजे आणि ते करणं फार गरजेचं झालंय. आणि खरंच आता या पालकांनी आणि शिक्षक ज्या सगळ्या ज्या परिस्थिती आहे, आजची परिस्थिती जी आहे त्या सगळ्यांनी घेतलं पाहिजे. शिक्षकांनी देखील आज पाहिलं की पालक आणि शिक्षक जबाबदार नाही, तर याला शिक्षक देखील जबाबदार आहे. पालक विद्यार्थी यांना मार्गदर्शन करायचं काम शिक्षकाचं देखील आहे, परंतु कुठेतरी आज शिक्षणाचं देखील आपण पाहायला गेलं प्रचंड व्यवसायीकरण झालं, शाखावर शाखा झाल्या, शाखावर शाखा झाल्या, यांना काही घेणं देणं नाही. आम्ही एका फार मोठ्या इन्स्टिट्यूटला आम्ही गेलो होतो, तर एखाद्या इन्स्टिट्यूटला जात असताना जी काही टॅलेंटेड मल्टी टॅलेंटेड पोरं आहेत, त्यांना फक्त बॅनरवरची पोरं पाहिजे, त्या पोरांच्या 30-30 पोरांच्या बॅचेस, त्या पोरांच्या 100-100 पोरांच्या बॅचेस, आणि जी पोरं 720 पैकी 720 पैकी 600च्या वर जात नाहीत त्या पोरांना 400-500च्या मध्ये बस मर तिकडच. म्हणजे ज्या पोरांची कॅपॅसिटी नाही त्या पोरांना कमी पोरांमध्ये शिकवणं गरजेचं असतं. परंतु आजची परिस्थिती बिघडली. आम्ही त्यांना सांगितलं, अहो तुम्ही जे टॅलेंट पोरांना शिकवा, कमी बॅचेसमध्ये शिकवा, बरोबर आहे, त्यांना समजलं पाहिजे, ते डॉक्टर झालेच पाहिजे. परंतु जी पोरं 500च्या कमी मार्क घेतात, ज्या पोरांना काही जमत नाही, त्या पोरांना तुम्ही 300-300 400च्या पोरांमध्ये टाकता आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करता, हे किती चुकीचं आहे. म्हणजे फक्त हा व्यवसायीकरणच झालं का? याला जबाबदार 100% हे शिक्षणाचं व्यापारीकरण देखील आहे, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळं सगळ्यांनीच हे झालं पाहिजे, कारण की मोठमोठे ब्रँड इन्स्टिट्यूट याकडेच फक्त न पाहता खऱ्या प्रकारे चांगल्या प्रकारे कुठं तयारी करून घेतली जाते ही फार महत्वाचं आहे. आम्ही शिक्षणात काम करत असताना गेली 10 वर्षापासून काम करतोय. फक्त मी माझ्या हॉस्टेलमध्ये फक्त 90च मुलं ठेवतो. याचं एकमेव कारण आहे की आपण आपल्याकडं एखादा जर पालक येत असेल त्या पालक आपल्याला पैसा आणि वेळ देतो. एखाद्यावर पैशाचं कमी जास्त होईल हो, जाऊ द्या, परंतु दिलेला वेळ हा तुम्हाला येत नाही. मला सांगा, माझ्याकडे एखादा नववीचा विद्यार्थी आणून सोडलाय आणि त्या विद्यार्थ्यामध्ये काही झालं नाही, 100-200 म्हणजे 1000 पोरांमध्ये शिकवलो, मी इकडून लांबूनच बोलावलो, पोरं हो जमलं का रे? जमलं. परंतु त्याला सातत्यानं खरं काय जमाले ही फार महत्वाचं आहे. त्यामध्ये बदल झालाय काय आणि उद्या त्यालाही समाधान वाटलं पाहिजे. माझं नववीचं वर्ष पूर्ण घेतले सरांनी. माझ्या असताना अनेक पोरांच्या हातामध्ये वेगवेगळे प्रकार दिसाले, वेगवेगळे घटक दिसाले. मग ते घटक विद्यार्थी हा शिक्षकांनी देखील लक्षात ठेवलं पाहिजे, विद्यार्थी हा चांगला माणूस बनला पाहिजे. भविष्यामध्ये कमी जास्त नोकरी लागू द्या, परंतु समाजात जगत असताना तो चांगला माणूस म्हणून घडला पाहिजे, समाजामध्ये चांगला माणूस म्हणून घडला पाहिजे. यासाठी पालक, शिक्षक आणि संपूर्ण आपला जो परिसर आहे हा परिसर जबाबदार आहे.
यामुळे हा जर विषय आपण फार महत्वाचा आहे, कारण की शिक्षण प्रचंड महत्वाचं झालं आहे. आजची परिस्थिती फार गंभीर गंभीर झालेली आहे आणि भविष्यामध्ये मात्र आपल्याला यावर काम करण्यासाठी, भविष्य आपल्याला सुफलम, चांगलं आणि आनंददायी होण्यासाठी आजपर्यंत ज्या आपल्या महामानवांनी आपल्या जीवनाचं सोनं व्हावं, आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं यासाठी खस्ता खाल्या आणि त्याचा इतिहास आपल्याला प्रचंड मोठा आहे. ज्या समाजाला इतिहास मोठा असतो तो समाज प्रगती करू शकतो. अशा प्रकारचा आपल्याला या महाराष्ट्राला, या आपल्या देशाला, भारताला खूप मोठा इतिहास लाभला आहे आणि हा इतिहास आपल्याला आधार घेऊन आपल्याला देखील आपल्या जीवनामध्ये काहीतरी मोठं व्हायचं. माणसं अनेक जन्माला येतात, माणसं अनेक मरतात, पशु पक्षासारखे अनेक माणसं मरतात, परंतु जी माणसं कर्तृत्वानं काहीतरी करतात, स्वतःपेक्षा दुसऱ्यासाठी काहीतरी करतात, ती मात्र माणसं मात्र इतिहासामध्ये अजरामर राहतात. आणि खरंच या गोष्टीची दखल घेऊन आजच्या जे आपल्याला जे आज आपला कार्यक्रम जो होता, या कार्यक्रमात आपण काहीतरी घेतलं पाहिजे. कार्यक्रम झाला, 4 दिवस खनखन खनखन पुस्तकं बघितली, पालकांना लक्ष दिलं, परंतु 4 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं सगळं भान डोक्यातून गेलं आणि पुन्हा जशास तसं न राहता ह्या गोष्टीचं कुठं गांभीर्य ठेवा. पालकांनी देखील विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवा आणि विद्यार्थ्यांकडे देखील जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांना तुम्ही एखाद्याकडे लोटून दिला विषय ते जमणार नाही, तुम्हाला साध्यच करावं लागेल आणि तुम्हाला हेच करावं लागेल. नसता मी बाबा मी करीत होतो त्याच्यामुळे झालं नाही, ते मला चांगलं आहे, अरे तुला ते काही सांगू नको, फक्त यश महत्वाचं आहे. फक्त मला का जमलं नाही, कारण इथं पाहिजे नाही, इथं फक्त आपल्याला यश पाहिजे. आपल्याला इथं सिद्ध करून दाखवावं लागतं आणि सिद्ध करून दाखवण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. मग मेहनतीसाठी अजिबात कुणीही तडजोड करू नका. माणूस कधी काम केल्यानं मरत नाही, कधी मेहनत केल्यानं मरत नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी चांगला अभ्यास करा, म्हणजे सगळ्या गोष्टी करायच्यात आणि कुठेतरी आपलं नाव आपण ज्या माणसाच्या पोटी जन्माला आलो, कारण की माणूस हा उगाच येत नाही आणि या सगळ्या गोष्टी करत असताना माणसाच्या पोटी आपण जन्माला आले असताना पशु पक्षासारखं राहायचं नाही, चांगलं राहायचं. जीवनामध्ये काहीतरी घडलं पाहिजे, काहीतरी बनलं पाहिजे आणि आपण बनणारच. आणि विद्यार्थ्यांना सगळ्यांना एक सूचना आहे, त्यांनी स्वतःचं ध्येय ठेवा. मी सुरुवातीला जे फार सांगितलं की माणसाच्या आयुष्यामध्ये ध्येय राहिले पाहिजे, तुम्ही ध्येय तुमच्या वयच्या पहिल्या पानावर लिहून ठेवा आणि तुम्हाला व्हायचं आणि त्या दिशेने तुम्ही मार्गक्रम करा. आणि खरंच मला ज्या मान्यवरांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्या मान्यवरांचं खरंच मनापासून आभार आणि धन्यवाद सर. आणि खरंच अशा प्रकारचे कार्यक्रम राबवणं म्हणजे खूप चांगल्या प्रकारचे आहे, कारण की आज आपण कार्यक्रम राबवत आहोत ते दुसरं आहे बाबा, ते कुठेतरी कुठलं दुसरंच कोणाला तरी बोलावले, त्या कार्यक्रमात फार चांगलं वाटतंय. ज्याच कार्यक्रमाला जरी आपली माणसं कमी असतील परंतु चांगल्या कार्यक्रमाला माणसं कमी राहू द्या, काही अडचण नाही, परंतु चांगले कार्यक्रम ठेवणं तितकीच महत्वाचं झाले आहे. त्यामुळं त्या संपूर्ण आयोजकांना खूप खूप आभार, त्यांचं अभिनंदन. आणि अशा प्रकारची कामं तुम्ही करत आहात म्हणून समाज चांगलं काम करत आहे आणि खरंच भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुमचं नाव नक्कीच चांगलं होईल. आणि एवढं बोलून थांबतो, कारण की अजून बऱ्याच मान्यवरांना बोलायचं आहे. आणि धन्यवाद तो. जय हिंद, जय महाराष्ट्र.